महाराष्ट्र बहुजन आघाडीतर्फे राजर्षी शाहू महाराज यांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त परिवर्तन निर्धार परिषदेचे आयोजन केले असल्याची माहिती प्रकाश हुलसवार व सुरेश जत्राटकर यांनी दिली. दुपारी चार वाजता कोल्हापुरातील राजर्षी शाहू स्मारक भवन येथे परिषदेचे उद्घाटन आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते होईल. दलित मित्र ग्रंथप्रकाशक लेखक दाम शिर्के लिखित छत्रपती राजाराम महाराज यांच्या कोल्हापूरचा कारभार या दुर्मिळ ग्रंथाचे पुनर्प्रकाशन होणार आहे. यावेळी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत, संविधान संवादक राजवैभव शोभा रामचंद्र यांचे मार्गदर्शन होईल. अध्यक्षस्थानी इतिहास संशोधक डॉक्टर अनिल माने उपस्थित असणार आहेत.
एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी शाहू स्मारक भवन कोल्हापूर या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराज यांची जयंती या ठि साजरी होत आहे. याच्यापूर्वी याच्यापूर्वीही गेल्या वर्षी ही जयंती साजरी झालेली होती आणि इथून पुढे ही कायमस्वरूपी साजरी करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि या उद्याच्या येणाऱ्या का जयंतीला आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आणि उद्घाटक म्हणून सत्यजित पाटील यांना निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी राजाराम महाराज यांच्या कार्याची माहिती सांगण्यासाठी ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजित सावंत सर हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपल्या बहुजन महाराष्ट्र बहुजन आघाडीचे प्रमुख Anil Mane sir, doctor Anil Mane sir हेही या ठिकाणी संयोजक म्हणून आहेतच. याशिवाय या राजाराम महाराजांच्यावरती आपले विचार प्रकट करणार आहेत. त्याचबरोबर संविधानाविषयी माहिती देण्यासाठी राजभ वैभव शोभा रामचंद्र हे संवादक म्हणून काम करणारे आहेतच, परंतु त्या निमित्ताने या जयंती निमित्ताने आपल्या संपूर्ण संविधानाविषयी ते चांगले विवेचन करणार आहेत. तरी याचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक आहे. आपण याच्यापूर्वीपासून कोल्हापूर नगरी ही पुरोगामी विचाराची मानतो. त्याला मुख्य कारण असं आहे की राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूर शहरामध्ये, कोल्हापूर नगरीमध्ये प्र पुरोगामी विचाराचा पाया घातला आणि या संपूर्ण शहराचा विकास करण्यासाठी, संस्थांचा विकास करण्यासाठी त्यांनी विविध प्रकारचे कायदे केले आणि हे कायदे बहुजन समाजासाठी अतिशय प्रेरक ठरले. त्याचबरोबर बहुजन चळवळ जी आहे ती वाढावी यासाठी त्यांनी कायदे केले आणि ते कायदे केली करून त्याचे अंमलबजावणी करण्याचं काम मुख्य कार्य जे आहे ते छत्रपती राजाराम महाराज यांनी केलं. त्यामुळे शाहू महाराज यांचा वारसा एक प्रकारे राजाराम महाराजांनी पुढे चालवला आणि त्यामुळे आजचं आपण जे विषय बघतो आहे किंवा संपूर्ण शहरामध्ये प्रतिगामी विचार जो आहे तो पुढे जातो आहे, तो त्यांची देण आहे. परंतु सध्या वातावरण बिघडलेलं आहे. सरकार जे आहे ते प्रतिगामी विचाराचं आहे असं आपल्याला लक्ष लक्षात येईल आणि त्यामुळे या शाहूंच्या चळवळीला आणि राजाराम महाराजांच्या चळवळीला विरोध करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत आणि त्याला शह देण्यासाठी अशा प्रकारच्या परिषदा होणं आवश्यक आहेत, मेळावे होणे आवश्यक आहेत आणि अशा विचाराची माणसं एकत्र येणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने या सर्व लोकांचा मेळावा या ठिकाणी या निमित्तानं होतो आहे आणि त्यानिमित्तानं आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं.
दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून, उद्घाटक म्हणून माननीय बंटी पाटील साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या निमित्तानं जशी आपण शाहू महाराजांची जयंती साजरी करतो तशाच पद्धतीनं राजाराम महाराजांची जयंतीसुद्धा साजरी होणं गरजेचं आहे. कारण आज जे आपण कोल्हापूर बघतोय आणि त्यावेळच्या काळामध्ये सुद्धा जो राज्यकारभार राजाराम महाराजांनी केला त्यामुळं ह्या कोल्हापूरला आधुनिक स्वरूप प्राप्त झालेलं आहे. म्हणून त्यांची जयंतीसुद्धा तशाच तोलामोलानं साजरी होणं गरजेचे आहे. धन्यवाद.